नमस्कार मंडळी, आज आहे आपल्या सर्वांच्या आवडीचा दिवस, म्हणजेच आपल्या बाप्पाच्या आगमनाचे दिवस. आणि आज आमच्या रायकर फॅमिलीच्या सुद्धा बाप्पा येणार आहेत आणि तुम्हाला हे नक्की पाहायला मिळेल आमच्या पहिल्याच ब्लॉगमध्ये. हा आमचा पहिला ब्लॉग आहे. असे आमचे बरेच ब्लॉग येतील, तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सपोर्ट करा. आणि आता मी तुम्हाला दाखवते आमच्या आगमनाची तयारी, दाखवते आमच्या बाप्पाच्या आगमनाची तयारी. हा आहे आमचा यंदाचा डेकोरेशन. असेच आमचे दरवेळेस वेगवेगळे काहीतरी नवीन डेकोरेशन्स असतात, जे मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये नक्की दाखवेल. आणि हे आम्ही आमच्या घरीच बनवतो.
मोरया!
गणपती बाप्पा मंगलमूर्ती मोरया.
आता आमच्या गणपतीची पूजा चालू आहे.
सर्वाधिकरत्वो विद्यार्थी लभते विद्या, धनार्थी लभते धनं, पुत्रार्थी लभते पुत्रं, मोक्षार्थी लभते गतिं. जपेद गणपती स्तोत्रं जन्मात्र संख्या श्रवण समर्पत्य तत्स विद्या भवे सर्व गणेशस्य प्रसादता इति श्री नारद पुराणे संकटनाश.
सुख करता दुःख हरता वार्ता
विघ्नाथ.
गणपती बाप्पा
मोरया. आरती झालेली आहे आमच्या घरातल्यांची आणि आता तुम्हाला मी दाखवते.
चल घे पाय पड. मला पडतो.
आणि ही आमची सिद्धी गायिका आहे आणि जी हार्मोनियम वाजवत होती ती आमची गौरी, जिला तुम्ही यूट्यूबवर पाहतच असाल, तिचा सुद्धा चॅनल.